नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून सोबतचं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत सातव्या राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य चंद्र राशीनुसार जन्म राशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपण हा व्हिडिओ पाहायचा आहे, हे बिलकुल विसरायचं नाही. परंतु महत्त्वाचे, मग हा व्हिडिओ पाहायचा का, तर महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं एक सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण यामध्ये जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा ग्रह अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत म्हणजे जवळजवळ महिनाभरासाठी कुंडलीच्या चतुर्थ स्थानातून शनीच्या मकर राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे. चतुर्थ स्थान जे ओळखलं जातं भूमी, भवन, वाहन, सुख, समृद्धी, समाधान, मांगलिक कार्य यांच्या पूर्ततेसाठी. त्यामुळे शुक्राचं हे गोचर भ्रमण आपल्याला आर्थिक सुख समृद्धीची नवीन दिशा दाखवण्यासाठी ठरणार आहे मदतगार. आपण पाहिलेल्या स्वप्नांना पूर्ण झालेलं पाहण्यासारखं सुख नसतं आणि हे सुख या महिन्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आत्तापर्यंत जे जे काही तुम्ही कार्य केलेलं असेल त्या कार्याची परिपूर्तता होऊन काही जुन्या आर्थिक गुंतवणुकीमधून झालेला प्रत्यक्ष लाभ सुद्धा या महिन्यात आपल्याला उपभोगता येईल. भूमी, भवन आणि वाहन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी किंवा यामध्ये खरेदी करण्यासाठी हा महिना आपल्याला विशेष अनुकूल राहणार आहे. आपल्या वास्तूमधील सुख, समृद्धी, समाधान वाढवणाऱ्या वस्तूंची खरेदी या महिन्यामध्ये आपल्याकडून होताना दिसेल. तर ज्यांना आपल्या वास्तूमध्ये काही नवीन बदल, रंगरंगोटी, इंटिरियर डिझायनिंग, काही फर्निचर वर्क करायचं असेल तर त्यांनी या महिन्यात या संदर्भातले निर्णय घेणं उत्तम राहील किंवा तो निर्णय प्रत्यक्षात आणण्यासाठी सुद्धा उत्तम कालखंड आहे. तसा योग जुळून येईल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. भविष्याच्या दृष्टीने वास्तूमधून रेंट वगैरेच्या माध्यमातून लाभ मिळवण्यासाठी, वास्तूत गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा शुक्रग्रहाचा योग लाभाचा आहे. तेव्हा अशा काही विचारात तुम्ही असाल तर अवश्य तो निर्णय या महिन्यात घेऊ शकता. त्यातच भर पडणार आहे शनीच्या मार्गी होण्याची. गेल्याच महिन्यात शनी मार्गी झालेला आहे. कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून शनिग्रहाचं गोचर भ्रमण सुरू आहे आणि गेल्या महिन्यात पंधरा नोव्हेंबर पासून पुढे एकोणतीस मार्च पंचवीस पर्यंत शनी मार्गी राहणार आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये विविध फायद्याच्या, लाभाच्या योजना काही चांगल्या स्कीम्स समोर आणण्याचं काम शनी महाराज करतील. जीवनातील ध्येय प्राप्ती करण्यासाठी विविध प्रकारचे मार्ग, विकल्प आपल्या समोर या काळात येताना दिसतील, दृष्टीपथामध्ये पडतील. अशा बऱ्याच पर्यायांवरती आपल्याला लक्ष देऊन त्यापैकी आपल्याला योग्य पर्यायाची निवड करायची आहे, जी जीवनात आपल्याला अजून मोठं यश मिळवण्यासाठी मदतगार ठरू शकते. शनिग्रह हा आपल्या चतुर्थ आणि पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे, त्यामुळे आपल्या तूळ राशीसाठी तसंही शनिग्रह शुभकारक ग्रह आहे, शुभ योगकारक ग्रह म्हटला जातो ज्योतिषशास्त्र. आणि कुंडलीमधलं पाचवं घर हे भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. अशा शुभ पंचम स्थानात शनीचं मार्गी होऊन गोचर भ्रमण सुरू राहणं म्हणजे सोने पे सुहागा. आणि याचा सर्वाधिक लाभ आपल्या राशीच्या पालक मंडळींना सुद्धा आपल्या मुलांच्या प्रगतीच्या माध्यमातून होताना दिसेल. आपल्या मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि प्रगतीचा वेग या काळात बऱ्यापैकी वाढताना दिसेल. त्यामुळे एक पालक म्हणून सुख समाधान देणारा हा कालखंड आपल्यासाठी निश्चितच राहणार आहे. तर ज्यांना, ज्या दाम्पत्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन हा निर्णय या काळात, या महिन्यात घेणं विशेष शुभकारक राहील. अर्थात याच पंचम स्थानावर कर्क या नीच राशीतील कर्मस्थानातील मंगळ ग्रहाची थोडी अशुभ दृष्टी पडत असल्यामुळे आरोग्याच्या संदर्भात मात्र विशेष काळजी घ्या, हे सुद्धा तेवढंच गरजेचं असणार आहे, हे विसरून नाही चालणार. तर ज्या महिला सध्या गर्भावस्थेत आहेत त्यांनी सुद्धा विशेष जास्त लक्ष आपल्या आरोग्याच्या संदर्भात द्यायचं आहे. मानसिक शारीरिक दगदग थोडी कमी करायची आहे, सांभाळायची आहे. पंचम स्थानातील शनीचं हे मार्गी भवन विद्यार्थ्यांना सुद्धा विशेष लाभाचं राहील. उच्च शिक्षणासाठी, परदेशात शिक्षणात जाण्यासाठी पंचम स्थानातील शनीचं मार्गी होणं याचा अजून एक सुंदर लाभ म्हणजे आपल्या पूर्व अनुभवातून आणि अभ्यासातून आपल्याला आपल्या जीवनात ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे, टार्गेट ज्याला आपण म्हणतो, जे काही यश मिळवायचं आहे त्यासंबंधी आपले विचार आणि निर्णय पक्का व्हायला मदत होईल आणि आपल्या कार्यातील आपला विश्वास वाढेल. याचा सुंदर अनुभव या काळात, या महिन्यापासून आपण घेऊ शकाल. आणि यालाच आपण आपल्याला लाभलेली दिव्यदृष्टी असं म्हटलं तर ते चुकीचं नाही ठरणार. पंचम स्थान, चतुर्थ स्थान हे संतती, शिक्षण, प्रेमसंबंध, नातेसंबंध, सुख, समाधान, वाहन, बँक बॅलन्स, वास्तू आणि भाग्योदय यासाठी सुद्धा अभ्यासलं जातं. आणि यामुळे शनीच्या मार्गी होण्यामुळे या सगळ्या गोष्टींमधला जो काही त्रास आधीपासून सुरू असेल किंवा थोड्याफार काही त्यातल्या कडकट कटकटी अडचणी सुरू असतील तर त्या कमी होऊन मनासारख्या गोष्टी घडायला या डिसेंबर महिन्यापासून सुरुवात होणार आहे. बऱ्याच काळापासून सुरू असलेला चांगल्या आणि मनासारख्या वास्तूचा लाभ या काळात आपल्याला होताना दिसेलच.
वाहन आणि वास्तू योग या काळात आपल्याला आपल्या वास्तू आणि वाहन यांचं स्वप्न पूर्ण करायला मदत करेल. त्याचप्रमाणे ज्यांना आपल्या जुन्या वास्तूची विक्रीमध्ये अडचण येत होती त्यांनी या काळात जरा अधिकची मेहनत घेतली, थोडे त्यावर जास्त कष्ट घेतले तर हा जुन्या वास्तूच्या विक्रीचा प्रश्न सुद्धा या काळात निकालात निघू शकतो. तेव्हा अवश्य त्या दृष्टीने कामाला लागा आणि सुरू करा तयारी. शेतजमीन, शेतीपूरक व्यवसाय, पेट्रोकेमिकल, बांधकाम साहित्याची विक्री, बांधकाम, प्रत्यक्ष बांधकाम, लोखंड, मोटर गॅरेज व जुन्या वाहनांची विक्री, त्याचे व्यवहार, जुन्या आणि मोडकळीस आलेल्या वास्तूचे व्यवहार, त्याच्यातली गुंतवणूक, इतिहासातलं संशोधन, आर्किओलॉजी अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा कालखंड अत्यंत अनुकूल अशी वातावरण निर्मिती करून यशप्राप्तीचे मार्ग खुला करणारा राहणार आहे. आपल्या कार्याला आणि कार्यक्षेत्राला लोकांची सहमती आणि स्वीकृती मिळण्यासाठी सुद्धा शनिग्रह आणि द्वितीय स्थानातील बुध रवीची युती या महिन्यात आपल्याला मदतगार ठरते आहे. जी मंडळी नव्याने वरील सांगितलेल्या क्षेत्रामध्ये पदार्पण करू शकतात, इच्छितात, स्टार्टअप करू इच्छितात, त्यांच्यासाठी हाच तो कालखंड असणार आहे सुरुवात करण्यासाठी डिसेंबर महिना. आणि आपल्यासाठी ही सुरुवात असणार आहे या डिसेंबर महिन्यापासून. आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह बुध, हा बुधग्रह या संपूर्ण महिन्यात कुंडलीच्या धनस्थानातून दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या बोलण्याचा प्रभाव समोरच्यावर पडून आपल्या कामातला वेग वाढायला चांगली मदत होईल. विशेष करून सरकारी कामं, विविध कागदपत्रांची कामं या काळात आपल्याकडून सहज पूर्ण होताना दिसतील. तर कोर्ट कचेरीची कामं सुद्धा बऱ्यापैकी पुढे सरकतील. या महिन्यात कामानिमित्ताने जवळपासचे तसेच बाहेरच्या देशातील प्रवास सुद्धा घडण्याचा योग आहेच. ज्या कामानिमित्ताने हे प्रवास होतील ती कामं सुद्धा बऱ्यापैकी या प्रवासात यशस्वी होताना दिसतील. आणि म्हणूनच ज्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी संबंधित ज्यांची नोकरी आहे किंवा व्यवसायाच्या निमित्त आहे त्यांच्यासाठी हा महिना लाभाचा राहील या कार्यासाठी. त्यामुळे या क्षेत्रात आपलं काम वाढवण्याची एक संधी आपण अवश्य घेऊ शकता या डिसेंबर महिन्यापासून. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं ना तरी कर्मस्थानातून मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण नीच राशीतून कर्क राशीतून होत असल्यामुळे आणि त्याची दृष्टी कुंडलीच्या सातव्या घरावर पडते, त्यामुळे व्यावसायिक मंडळींनी अत्यंत सावधानता ठेवून आपले व्यवसायाचे निर्णय घेणं आवश्यक राहील. विशेष करून ज्यांना व्यवसाय भागीदारीत सुरू करायचा आहे त्यांनी तर विशेष काळजी या काळामध्ये घेणं जरुरीचं ठरेल. याच सातव्या घरावरून वैवाहिक सौख्य सुद्धा अभ्यासलं जातं, त्यामुळे पती पत्नींमधील वादविवाद सुद्धा सांभाळायचे आहेत, सांभाळावे लागणार आहेत. सामंजस्य आणि रागावर संयम बाळगणं यासाठीच आवश्यक राहील.
ज्यांची या महिन्यामध्ये विवाहासंदर्भात बोलणी होणार असतील त्यांनी सुद्धा चर्चेच्या दरम्यान वादावादी टाळणं महत्त्वाचं राहील. या दरम्यान बारीक सारीक गोष्टींवरून चिडचिड आणि असामंजस्याची परिस्थिती निर्माण होणार नाही याची दक्षता आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना घ्यावी लागणार आहे. नाहीतर या विवाहाच्या बोलणीमध्ये विवाह जुळवण्यापूर्वीच तो मोडण्याची परिस्थिती निर्माण होईल. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. मंगळ ग्रहाचं कुंडलीच्या कर्मस्थानातून गोचर भ्रमण या महिन्यात सुरू राहणार असल्यामुळे कामाच्या ठिकाणी, कार्याच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी रागावर नियंत्रण ठेवूनच चालावं लागणार आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो. ती आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी आपल्या घर बसल्या सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात banking, pharma, steel, infra, petrochemical, finance, logistic हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना शुभ आणि लाभाचा राहील. नवीन ट्रेडिंग अकाउंट सुरू करायला सुद्धा हा महिना आपल्याला शुभ आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची सध्याची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे डिसेंबर महिन्यातले परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासून त्याविषयी भाष्य करणं फार महत्त्वाचं असतं, कारण हे चंद्राचं गोचर भ्रमण महिन्यातल्या तीस ते एकतीस दिवसामध्ये सगळ्या बारा घरातून बारा राशीतून होत असतं, कारण चंद्र सव्वा दोन दिवसांनी आपली राशी बदलत असतो. हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यायची असते काळजी आपण करत असलेल्या कामाची, कार्याची, आपल्या आरोग्याची. तर या महिन्यात चंद्राचं गोचर भ्रमण डिसेंबर महिन्यात आपल्या राशीला सहावं, आठवं, बारावं राहणार आहेत आणि त्या तारखा असणार आहेत नऊ, दहा, चौदा, पंधरा, तेवीस, चोवीस. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाची कामं करतायत तर सावधानतेने व्यवहार करा, मानसिक शांतता ढळून देऊ नका आणि आरोग्याकडे लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यात जे असणार आहे त्या तारखा म्हणजे एक ते आठ, अकरा ते तेरा, सोळा ते बावीस आणि पंचवीस ते एकतीस. त्यामुळे या काळात काही महत्त्वाच्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे, निर्णय घ्यायचे आहेत तर अवश्य या तारखांचा विचार आपण करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आपण नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहेत, विशेष करून विवाह, त्याचप्रमाणे मुहूर्त आणि करिअरबद्दलचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये. या महिन्यामधला शुभ परिणाम वाढवण्यासाठी माता महालक्ष्मी आणि गणेशाची उपासना आपल्या राशीला वाढवायची आहे आणि यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज तीन वेळा पाठ तर कराच, पण त्याचबरोबर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा एक पाठ अवश्य करा.
त्याचप्रमाणे रोज ओम श्री महालक्ष्मी देवेय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठणात करा, स्मरण ठेवा. म्हणजे ही होती आपल्या तूळ राशीची डिसेंबर महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या दिलेल्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक भारतात मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी वास्तूमध्ये आणि आपल्या कार्यालयात ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्याविषयी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट, त्यामधले ऑर्डर आपण बुक करू शकता. मंडळी, त्याचप्रमाणे हे धूपदीप पात्र जे पितळेचं बनवले, यामध्ये सान पितळेच्या चा कॉपरच्या दोन आपण वाट्या ठेवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, शुभ मंत्राचं पठण करत, कुठलाही मंत्र असू दे, हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदर्शन करणे, वास्तूला दाखवणे, त्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा वाढायला अप्रतिम मदत होते. आपल्याला जर हे पात्र मागवायचं असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून घेऊन आपली ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या तूळ राशीला नेहमीप्रमाणेच आरोग्याचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.